नमस्कार, मी वंदना सलदेव वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, आपल्या अंतरामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर सत्य आपोआप आपल्याला समजतं. इतरांच्या सहाय्यतेशिवाय, इतरांच्या विचारांच्या कुबड्यांशिवाय आपल्याला सत्य समजत असतं. पण जर आपल्या मनामध्ये, आपल्या अंतरामध्ये राग, द्वेष भरलेला असेल किंवा पूर्वग्रहदूषित आपलं मन असेल तर मात्र आपल्या मनातील श्रद्धेला आणि विश्वासाला ते जळून खाक करतं आणि पुन्हा त्याच आगीमध्ये सत्यही जळून भस्मसात होतं. म्हणून आपण कधीसुद्धा आपल्या अंतरातील हे सात्विक किंवा सत्वगुण जे आहेत त्याला कुठल्याच कारणाने भस्मसात होऊ द्यायचं नाही. रागावरती नियंत्रण ठेवायचं तर आणि तरच आपण एक सुंदर असं जीवन जगू शकतो. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.